नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आपण बघत आहात सुमन्स मॅजिक. आज मी तुम्हाला फ्रूट कस्टर्ड दाखवणार आहे. थंडगार असं फ्रूट कस्टर्ड तुम्ही फ्रीजमध्ये बनवून ठेवा आणि 2-3 दिवस तुम्ही हे फ्रूट कस्टर्ड खाऊ शकता. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जेव्हा आपल्याकडे घरात भरपूर असे फळं असतात आणि ते संपत नाही ना, तर त्याच्यापासून तुम्ही असं फ्रूट कस्टर्ड बनवून ठेवू शकता आणि जे फळं असेल ना तर तेवढ्याच फळांमध्ये तुम्ही ते बनवू शकता. तर सर्वात आधी आपल्याला दूध लागणार आहे. तर 2 लिटर दुधाचं मी फ्रूट कस्टर्ड बनवणार आहे. तर इथे मी चितळेचं दूध घेतलेलं आहे. तर तुम्ही बघा, चितळेचं हे म्हशीचं दूध आहे आणि फुल क्रीमवालं हे दूध आहे. तर सर्वात आधी दूध काय करायचं आहे, आपल्याला गाळून घ्यायचं आहे. म्हणजे त्यामध्ये थोडा कचरा वगैरे काही, कारण आपण जे बाहेर पिशव्यांमधलं दूध असतं ना त्याच्यामुळे मध्ये घाण असण्याची शक्यता असते. पिशवीमधलं असू द्या किंवा तुम्ही डेअरीचं आणा, पण दूध आणल्यानंतर गाळूनच घ्या, म्हणजे त्यामध्ये काही कचरा वगैरे असेल तर तो चाळणीमध्ये राहतो. तर 2 लिटर दूध आपण गाळून घेतलेलं आहे पातेल्यात आणि पातेलं घेताना जाड बुडाचं घ्यायचं आणि थोडंसं आपल्याला साधं दूध म्हणजे थंड दूध आपल्याला बाजूला काढून ठेवायचं आहे वाटीमध्ये. त्यामध्ये कस्टर्ड मिक्स करण्यासाठी आपल्याला नॉर्मल थंड दूध आपल्याला बाजूला करून ठेवायचं आहे आणि बाकीचं दूध आपल्याला उकळायला ठेवायचं आहे. आणि दूध आपल्याला मीडियम गॅसवर उकळायचं ठेवायचं आहे आणि कंटिन्यू आपल्याला ते हलवत राहायचं आहे, जेणेकरून खाली दूध लागणार नाही. शक्यतो घेताना जाड बुडाचंच पातेलं घ्यायचं आणि स्टीलचंच घ्यायचं, ॲल्युमिनियमचं घ्यायचं नाही. ॲल्युमिनियमच्या भांड्यात शक्यतो खाऊच नाही. तर बघा, त्यासाठी इथे मी कस्टर्ड पावडर आणलेली आहे. तर इथे माझी ही 100 ग्रॅम कस्टर्ड पावडर आहे. तर त्यातली आपल्याला जेवढी लागणार आहे ना तर तेवढी मी वापरणार आहे. तर मी अर्धा लिटरसाठी इथे 2 चमचे वापरणार आहे. तर माझे 2 लिटर दूध आहे ना, तर इथे मी 8 चमचे पावडर वापरणार आहे. तर एकूण याच्यामध्ये 10 चमचे पावडर निघालेले आहे. म्हणजे ही 100 ग्रॅमचं पॅकेट आहे ना, तुम्ही 2.5 लिटर दुधासाठी वापरू शकता. तर एकदम परफेक्ट असं जर तुम्हाला जास्त करायचं असेल एक पॅकेटचं तर ते 2.5 लिटर दूध वापरा यासाठी. तर इथे मी पूर्ण 8 चमचे मोजून घेतलेले आहे. जो पोह्यांचा चमचा आहे ना, तर बघा एवढी शिल्लक राहिलेली आहे, तर ती मी नंतर पुन्हा बनवणार आहे त्याचे. अशा प्रकारे आधीच हे मिक्स करून घ्यायचं, म्हणजे त्याच्या गुठळ्या होणार नाही. जर तुम्ही गरम पाण्यात किंवा दुधात जर हे टाकलं ना तर त्याच्या लगेच गुठळ्या होतात, मिक्स होत नाही. म्हणून आधी नॉर्मल दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता इथे दुधाला उकळी आलेली आहे. दूध एकदम आता इथे एकदम कमी गॅस करायचा आणि दूध आपल्याला छान असं उकळून घ्यायचं आहे. याला आपल्याला जास्त वेळ दुधाला उकळायचं नाही, त्यामध्ये लगेचच आपल्याला इथे कस्टर्ड टाकायचं आहे.
एकदम कमी गॅस करूनच आपल्याला कस्टर्ड त्यामध्ये टाकायचा आहे, जेणेकरून त्याचे गठुळ्या होणार नाही. एका हाताने कस्टर्ड टाकायचं आणि एका हाताने पळीने आपल्याला कंटिन्यू असं हलवत राहायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये गुठळ्या होणार नाही. टाकताना सुद्धा एकदम कस्टर्ड टाकू नका, नाहीतर जागीच एकाच जागी ते पडतं आणि त्याच्या गुठळ्या तयार होतात. तर असं थोडं थोडं जसं आपण कुरडईचा घाट कसा घेतो, चीक कसा बनवतो, तर अगदी तशीच ही प्रोसेस आहे, तीच प्रोसेस आहे तशा पद्धतीने. तर असे कंटिन्यू आपल्याला याला हलवत राहायचं आहे आणि कस्टर्ड टाकल्यानंतर आपल्याला 5 मिनटं याला शिजू द्यायचं आहे. अशा प्रकारे त्याचा कलर चेंज होतो, तर तुम्ही बघू शकता. आणि आता याचा आपल्याला यामध्ये आता साखर टाकायची आहे. साखर तुम्ही दुधात पण टाकू शकता, पण मी विसरली होती. तर त्यानंतर आपल्याला यामध्ये कस्टर्ड शिजल्यानंतर मी टाकलेली आहे. तर साखरसुद्धा तेच प्रमाण घेतलेलं आहे, अर्धा किलोला 2 चमचे हे पोह्यांचे. आणि ही माझी पतंजलीची साखर असल्यामुळे मी जास्त टाकलेली आहे, ती कमी गोड असते. तुमच्याकडे जी आपली नॉर्मल साखर असते ना, तर ती थोडीशी कमी टाका, कारण ती खूप गोड असते. तर इथे 8 चमचे मी साखर टाकलेली आहे आणि साखरसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका, कमी जास्त तुम्ही साखरसुद्धा करू शकता इथे. तर साखर टाकल्यानंतर फक्त 1 मिनटं साखर वितळेपर्यंत उकळून घ्यायचं आहे आणि लगेचच आपल्याला गॅस इथे बंद करायचा आहे. तर अशा प्रकारे घट्ट बघा तुम्ही, अशा प्रकारे हे प्रमाण एकदम परफेक्ट प्रमाण आहे कस्टर्डचं. खूप जास्त पातळ पण होत नाही आणि खूप घट्ट पण होत नाही. आता हे गरम असताना तुम्हाला जरी एवढं पातळ वाटत असेल ना, तर जेव्हा तुमचे हे थंड कस्टर्ड थंड होतं ना, तर तेव्हा ते घट्ट होतं. तर अशा प्रकारे आता आपण इथे गॅस बंद करून घेऊ आणि त्यासाठी आपल्याला काय काय फ्रूट्स लागणार आहे. तर इथे मी खास मला कस्टर्ड बनवायचं होतं म्हणून मी सगळे प्रकारचे फ्रूट्स आणलेले होते. तर इथे मी ॲपल, डाळिंब, इथे मी पियर घेतलेला आहे, एक ॲपल घेतलेला आहे, चिक्कू, द्राक्षे, काळे द्राक्षे घेतलेले आहे. तुमच्याकडे हिरवे असेल तर ते तुम्ही वापरू शकता. तर माझी एक स्ट्रॉबेरी होती घरामध्ये, तर ती घेतलेली आहे 3, एक केळी घेतलेली आहे आणि एक आंबा घेतलेला आहे. तर आंबासुद्धा आता बाजारात भरपूर यायला लागलेले आहे, तर आंबासुद्धा मी खास करून हे फळं आणले आहे बाजारातून. तर तुमच्याकडे जे नसेल ना, तर 2-3 फळं असले ना तरी तुम्ही हे कस्टर्ड बनवू शकता. तर आपल्याला इथे स्ट्रॉबेरी आणि द्राक्षे आहे ना, तर याच्यावर कसे जंतुनाशक फवारे खूप मारलेले असतात ना, तर ते घालवण्यासाठी आपल्याला थोडंसं यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आणि कोमट पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपण बाकीचे फळं कापणार आहेत ना, तोपर्यंत हे तसंच कोमट पाण्यात भिजू द्यायचे. म्हणजे जे जंतुनाशक फवारे मारलेले असतात ना, तर त्याचा थोडाफार प्रमाणात का होईना पण कमी होतं हे प्रमाण मीठ टाकल्यामुळे आणि कोमट पाण्यात भिजत ठेवल्यामुळे. तर अख्खे फळं मी आता इथे कापून घेतलेले आहे. तर काही फळं यातले काळे पडतात ना, तर ते शेवटी कापायचे. उदाहरणार्थ इथे केळी आणि ॲपल आपल्याला सगळ्यात शेवटी कापून घ्यायचं आहे. सगळ्यात शेवटी आपल्याला ॲपल कापायचं आहे, म्हणजे ते लवकर काळं पडतं आणि कस्टर्डमध्ये लगेचच हे फळं आपल्याला टाकून घ्यायचे आहे. आता व्हिडिओत मी दाखवणार होते म्हणून मी थोडे थोडे सगळे फळं कापून ठेवलेले आहे. जर तुम्हाला असेच बनवायचे असेल, आता तुम्हाला व्हिडिओ बनवायचा नसेल तर तुम्ही लगेच एक एक फळ कापून लगेच त्या कस्टर्डमध्ये टाकू शकता. आता कस्टर्ड पण आपलं थंड झालेलं आहे आणि आता हे फ्रूट्स आपण टाकून घेऊ. आता कस्टर्ड माझं 2 लिटर आहे तर ह्या बाउलमध्ये बसणार नाही ना, तर मी थोडे थोडे फळं शिल्लक ठेवलेले आहे. दुसऱ्या बाउलमध्ये मी पुन्हा बनवणार आहे, तर त्यासाठी तर ह्या बाउलमध्ये फक्त 1.5 लिटर कस्टर्ड बसेल ह्या प्रमाणात मी हे फळं टाकून घेतलेली आहे. तर सर्व फळं अशा पद्धतीने त्यामध्ये टाकून घेतलेले आहे, एक एक फळं टाकून. आणि थोडे थोडे काही आपल्याला गार्निशिंगसाठी सुद्धा लागणार आहे, त्या पद्धतीने आपण शिल्लक ठेवलेली आहे. तर बघा सर्व फळं आता हे आपण टाकून घेतले आहे बाउलमध्ये आणि त्यामध्ये जे कस्टर्ड आपण बनवलेलं आहे ना तर ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी नवी शिकणारे असतील ना तर ते सुद्धा असं कस्टर्ड बनवतील, पण खायला खूप सुंदर लागतं. मुलं जेव्हा फळं खात नाही ना तर त्यांच्यासाठी एकदम उत्तम असा पर्याय आहे. तर बघा एवढं कस्टर्ड शिल्लक राहिलेलं आहे ना तर ते दुसऱ्या बाउलमध्ये मी बनवणार आहे. तर अशा प्रकारे बघा हे सर्व फळं मिक्स करून घ्यायचे आहे. आता जरी तुम्हाला हे घट्ट वाटत असेल ना, पण जसं जसे फळं भिजतील ना तसं तसं हे पातळ होत जातं. आता त्यामध्ये काही ड्रायफ्रूट टाकूया. इथे मी काजू, बदाम आणि पिस्त्याचे काही काप टाकलेले आहे. तर हे मध्ये मध्ये खाताना छान असं क्रंची दाताखाली आले की छान लागतात. आणि फळांचे तुकडे पण मी खूप बारीक बारीक केलेले आहे, कारण माझ्या मुलाला मोठे मोठे तुकडे अजिबात आवडत नाही आणि तो खातसुद्धा नाही, म्हणून मी बारीक केलेले आहे. बरेच लोक मोठे मोठे तुकडे टाकतात. आता गार्निशिंगसाठी वरतून थोडेसे डाळिंबाचे दाणे, थोडासा पिस्ता आणि बदामचे थोडेसे काप, काही जे आपण फळं कापले होते ना ते थोडे थोडे टाकून घेतलेले आहे. अशा पद्धतीने तुम्ही गार्निशिंग करून घ्या. तर गार्निशिंग केल्यामुळे काय होतं की डेकोरेट केल्यामुळे खूप छान दिसतं कस्टर्ड. तर आता वरून मी द्राक्षाचे 2 काप करून अशा प्रकारे ठेवून घेतले आहे. हे ठेवल्यामुळे आता इथे बघा तुम्ही खूप सुंदर असं आपलं फ्रूट कस्टर्ड दिसत आहे. आणि त्यानंतर आपल्याला रात्रभर हे फ्रीजमध्ये झाकण ठेवून आपल्याला रात्रभर फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. ओव्हरनाईट ठेवलं ना तर छान कस्टर्ड तयार होतं. पूर्ण फळांचा रस आहे ना तो कस्टर्डमध्ये उतरतो, त्यामुळे छान होतं. आता दुसरं बाउल पण आपलं हे तयार झालेलं आहे. दोन्ही बाउल मी आता फ्रीजमध्ये बघा इथे ठेवून घेतलेले आहे. रात्रभर आपण आता हे फ्रीजमध्ये असं सोडून देऊ आणि दुसऱ्या दिवशी आपण खाण्यासाठी हे आपलं रेडी होतं. तर बघा आता हा दुसरा दिवस आहे. सकाळी तुम्हाला हे मी दाखवत आहे, तर तुम्ही बघू शकता जवळपास मी हे 12 तास फ्रीजमध्ये ठेवलं होतं. तर बघा अशा प्रकारे आता एका बाउलमध्ये मी तुम्हाला सर्व करून दाखवणार आहे. तर बघा अगदी जसं बनवलं होतं ना अगदी तसंच आहे, कारण यामध्ये आता फळांचा सुद्धा रस उतरलेला आहे. तर थोडंसं किंचित पातळ झालेलं आहे. जेव्हा फळांचा रस त्यामध्ये उतरतो ना तर त्यावेळेस थोडंसं कस्टर्ड पातळ होतं, म्हणून जे प्रमाण आपण जे घेतलं होतं ना तर ते एकदम परफेक्ट असं प्रमाण आहे.
तर बघा चांगला छान असा थिकनेसपणा पण आलेला आहे. एवढं जे बनवून ठेवलेलं आहे ना, जवळजवळ मी 3 ते 4 दिवस हे फ्रूट कस्टर्ड खायला ठेवलं होतं. 3-4 दिवस भरपूर दिवस 4 दिवस पुरलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही डेकोरेट करून द्या आणि कोणी पाहुणे आले तरी तुम्ही आयत्या वेळी असं फ्रूट कस्टर्ड खायला देऊ शकता. तर अशा प्रकारे फ्रूट कस्टर्ड नक्की करून बघा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला मात्र विसरू नका. Thank you.